मी या शहरातले वार्डन वार्ड फिरून काढले. प्रत्येक वार्डात गेल्यानंतर इथलं दुःख बघितलं, इथल्या वेदना बघितल्या, इथले संकट बघितले. प्रचंड दुरावस्था या नगर परिषदेच्या हद्दीमध्ये आहे. आम्ही माळीपुऱ्यामध्ये गेलो होतो. माळीपुऱ्यामध्ये एक सार्वजनिक शौचालय आहे. त्या शौचालयामध्ये चारीकडून घाण साचलेली आहे. लोकांना धड उठता येत नाही, बसता येत नाही, अशी अवस्था झालेली आहे. इथच्या सीओला दिसत नाही का? मी आपल्या साक्षीनं सर्वांना विचारतो, या मुख्य अधिकाऱ्याला मी इकडून पकडून नेणार आहे आणि त्या संडासात डांबून ठेवणार आहे. तू इथं संडास करून दाखव. अरे हरामखोरांनो, थोडी लाज वाटत नाही? गले लागता पगार आमच्या भरोश्यावर घेता, आमच्या भरोश्यावर तुम्हाला या ठिकाणी भ्रष्टाचार करत आहे तुम्ही आमच्या भरोश्यावर. आणि तिथं शौचालयाची अशी दुरावस्था. तुझ्या घरच्या लोकांना 2 मिनिट त्या संडासात बसून दाखव, तुला पाहिजे तेवढं बक्षीस आम्ही देऊ. थोडी लाज शरम वाटत नाही. या शहराचे जे काही ठेकेदार आहे, ज्यांनी विकासाचा बागुल बुवा इथं केलेला आहे की आम्ही मसीहा आहोत या शहराचे. अरे भाई हो, तुम्हारे ऑफिस चकाचौंध होने से और तुम्हारे मकान बड़ा होने से हमारे हालात सुधरने वाले नहीं है. हमारे हालात जब ही सुधरेंगे जब तुम्हारी नजर हमारे उस समस्याओं के तरफ आएंगी. तुम्हारी नजर नहीं आती हमारे तरफ. सिर्फ यहाँ पर पैसा देकर पैसा फेंको और तमाशा देखो का नाटक चल रहा है. कुछ लोगों को, चंद लोगों को हाथ में पकड़कर नगर परिषद चुनाव लड़ना और चुने हुए लोगों को हफ्ता बांटना, उसके बगैर दूसरा कुछ तुम्हारा काम नहीं है. नगर परिषद में करप्शन करना और पैसा लूटना, इसके सिवा तुम्हारे पास दूसरा कोई काम धंधा नहीं है. मैं पूछना चाहता हूं हमारे कारंजा के सभी नागरिकों से, क्या यहाँ के हालात तुम्हारे लिए अच्छे हैं?
नहीं।
तुम समाधानी हो?
नहीं।
तुम्हारे जिंदगी में खुशहाली है?
नहीं।
अरे घर के पास का अगर कोई बुजुर्ग बीमार गिर गया तो उसको लेके जाने के लिए रास्ता नहीं है. क्या हमारी समस्याएं आप लोगों को दिखती नहीं? क्या हमारा दुख दर्द आपको दिखता नहीं? सिर्फ बड़े बड़े ऑफिस बनाने से और खुद का मकान बड़ा बनाने से शहर का विकास नहीं होता. शहर का विकास करना है तो लोगों के साथ, लोगों के दुख में, लोगों के दर्द में आपको जाना पड़ेगा. दुर्भाग्य से मुझे कहना है यहाँ पे की इथले जे मुख्य अधिकारी आहे यांच्यावर भ्रष्टाचाराचे प्रचंड आरोप आहे. वाशिम नगर परिषदेमध्ये मुख्य अधिकारी असताना माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी त्यावेळेस 5 लोकांची कमिटी नेमली होती, ज्यामध्ये RTO अधिकारी होते, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते, तहसीलदार होते, लेखा अधिकारी होते आणि स्वतः ऍडिशनल कलेक्टर त्या समितीचे अध्यक्ष होते. त्या लोकांनी 45 पानाचा एक लेखी अहवाल दिला. त्या अहवालात सांगितलं की दीपक मोरे नावाचा भ्रष्ट अधिकारी या ठिकाणी तत्काळ याला निलंबित केला पाहिजे, असा अहवाल कलेक्टरनी पाठवला. पण या महाशयांनी मंत्रालयात जाऊन चिरीमिरी वाटून आपली खुर्ची वाचवलेली आहे. तुमचा आशीर्वाद जर असेल तर याच्या खुर्चीला लात मारल्याशिवाय राहणार नाही. हा वादा तुम्हाला द्यायला मी इथं आलेलो आहे. कोणाच्या भीतीमध्ये तुम्ही जगत आहे इथं? कशासाठी घाबरून जगता तुम्ही इथं? अरे, तुमच्या हक्काची ही लढाई आहे, तुमच्या कष्टाचा हा पैसा आहे. तुमच्या मेहनतीला जर कोणी बेअब्रू करत असेल तर हे आम्ही कदापि खपून घेणार नाही. मला या ठिकाणी सांगताना दुःख होते की पहिल्याच पावसामध्ये जे स्ट्रीट लाईट लावले होते शहरामध्ये, ते सारे पोल पडून गेले. एखाद्याचा जीव गेला असता तर जबाबदार कोण होता? तुम्ही बघितलं की नाही स्ट्रीट लाईट पडलेले? तुम्हाला स्ट्रीट लाईट पडलेले दिसले की नाही? या ठिकाणी पाऊस जेव्हा आला तर अख्ख्या शहरातले जे आपले पाणी भरण्याचे ड्रम आहे ते वाहून गेले. तुम्ही बघितलं वाहून गेलेले? अरे, मला ऐकायला येत नाही बरोबर. तुम्ही पाहिलं का? तुम्ही पाहिलेलं आहे. मग आवाज कोण उठवणार आहे?
आम्ही.
कोण उठवणार आवाज? तुमचा आवाज दमदार पाहिजे.
आम्ही.
या सीओला निलंबित केलंच पाहिजे.
केलंच पाहिजे.
इकडे जाम रोड आहे, जाम रस्ता, अख्ख्या शहराचा घनकचरा त्या रस्त्यावर टाकलेला आहे. तिथच्या लोकांना रस्त्यानं जाताना परेशानी होते, त्यांच्या घरामध्ये सारी दुर्गंधीचा वास येतो, जाता येता त्यांच्या अंगावर कचरा पडतो. नगर परिषद या ठिकाणी कचरा साफ करण्यासाठी आहे की कचरा निर्माण करण्यासाठी आहे, हा प्रश्न मला या ठिकाणी पडलेला आहे. इकडे आपला पानविहीर नावाचं गाव आहे, त्या पानविहीरला नगर परिषदेच्या हद्दीमध्ये नव्यानं समावेश केला. तुमच्या माहितीसाठी सांगतो, ते पानविहीर शहर शहरी भागात का आणलं? कारण इथच्या लोकांना तिकडे आपले लेआउट टाकायचे आहे. तिथच्या शेतकऱ्यांच्या शेतीवर त्यांचा डोळा आहे, तिथून मलाई त्यांना कमवायची आहे. तिथं स्मशानभूमी नाही, पाण्याची सुविधा नाही, इलेक्ट्रिकची सुविधा नाही, कुठल्याही प्रकारचा रस्ता नाही, तरी त्या लोकांना, ग्रामपंचायतीच्या लोकांना 2017 मध्ये इकडे समावेश करून त्यांच्यावर आता लाख लाख, दीड दीड लाख रुपये टॅक्स आकारलेला आहे. मी त्यांना विनंती केली की कोणीही टॅक्स भरायचा नाही. ज्या ज्या लोकांना पाणी मिळत नाही, नळाचं पाणी मिळत नाही, अशा लोकांनी हात वर करा. किती लोकांना नळाचं पाणी मिळत नाही?
मीडियावाले जर असतील तर त्यांनी हे शूटिंग घ्यायचं आहे. कोणाकोणाला नळाचं पाणी मिळत नाही परवा हात वर करा बरं. मग तुम्ही टॅक्स कशाचा घेता? नगर परिषद आमच्याकडून पाणी टॅक्स कशाचा घेते? मी तुम्हाला विनंती करतो, यापुढे पाणी टॅक्स मागायला कोणी आले तर त्याला कणपटून टाका. मी तुमच्या सोबत आहो, घाबरू नका. तुमच्यासाठी लागणारे गुन्हे मी झेलायला तयार आहे. अशा पद्धतीनं पाणी न देता जर कोणी टॅक्स घेत असेल तर बिलकुल खपून नाही घ्यायचा. मला या ठिकाणी जे लोक नागरिक उपस्थित आहे त्याच्यापैकी मला प्रश्न आहे की ज्यांच्याकडे तुमचं स्वतःच पडकं असलेलं घर आहे, तोडकं मोडकं पडकं जे काही आहे ते, पण जमिनीचा पट्टा नाही आहे, तुम्हाला मालकी हक्क नाही आहे, नजूल ड चा आपला नमुना ड किंवा नजूलची सीट मिळाली नाही, असे किती नागरिक आहे? हात वर करा. मीडियावाल्यांना विनंती आहे माझी, या लोकांना पिढ्यान पिढ्यापासून हे लोक राहत आहे, पण यांना त्या ठिकाणी स्वतःच्या मालकीचा पट्टा मिळालेला नाही. नगर परिषद काय झोपा काढत आहे की गोळ्या खेळत आहे या ठिकाणी? थोडीही लाज वाटत नाही? मुखबीर पोसून आमच्या जीवनामध्ये त्रास देता, आमच्याकडून तुम्ही पैसे वसूल करायला लावता यंत्रणेला. या लोकांना घाबरू नका. ज्या मुखबीरांचे दोन नंबरचे धंदे आहे ते मला कळवा, त्यांना तुझ्यासारखं जर सरळ नाही केले. लोक झोपले आहे का? नाही ना? तुम्ही माझ्या सोबत लढाईसाठी बाहेर पडणार का? हा दमदार आवाज आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, नागरिकांचा आवाज कसा असतो त्याचा परिचय शहरात आज आलेला आहे. जसा आपला जन आक्रोश मोर्चा निघणार आहे माहिती मिळाली, अख्ख्या रस्त्यावरचे खड्डे बुजवायला नगर परिषदेने ट्रॅक्टर पाठवणं सुरू केलं.